सांगा तुम्ही.
मैं क्या क्या करूँगा करके.
नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे बुलढाणा येथे. माझ्यासोबत अ, आपले वेस्टीज टीममधून अपर्णाताई आहे आणि अ, ठेंग सरच्या मार्फत एक भुसारी सर आहे इथं बुलढाण्याचे, त्यांच्या मार्फत आपण एक प्रॉस्पेक्टला भेटलो होतो.
उमर.
आठ दिवस अगोदर त्यांना आपण वेस्टीजचं सप्लिमेंट दिलं होतं. सर्वप्रथम त्यांची ओळख करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
शेख उमर शेख रहीम माझं नाव.
बरं, तर अ, तुम्हाला काय त्रास होत होता अगोदर?
पहिल्या अगोदर त्रास असं होतं, उभे उभं जास्त वेळ था राहू शकत नव्हतो मी.
म्हणजे पाच मिनिटापेक्षा जास्त उभे राहू शकत नव्हते.
आता हा पाणी आता हे पाणी घेतलं तेव्हापासून मी आठ दिवसापासून चांगलं उभं राहण्याची शक्ती माझ्या शरीरामध्ये आलेली आहे.
बरोबर. बरोबर आहे. आणि तुमचं तुम्हाला पाहत होते नेहमी, हे पाहतात हे दादा. दादा, तुम्ही यांना नेहमी ओळखता आणि नेहमी बघता, तर यांना अगोदर त्रास होत होता?
हा, बिलकुल त्रास लय होत होता त्यांना. ते पाच मिनिट बी उभे राहू शकत नाही होते. आता एक एक तास उभे राहून राहिले आणि आता सध्या तुम्ही पण पाहायला ते दीड
बरं,
आपण एक तासापासून तर उभंच आहे.
तासांना पासून उभे आहे ते.
बरोबर. तर यांच्या रिझल्टमुळे तुम्ही पण भेट घेतलेलं आहे.
हां, बिलकुल मी घेतलेला आहे आणि याची ट्रायल बी घेतली मी चार दिवस पहिले.
पाहू द्या एकदा ते बॉटल. बढिया, ट्रायल पण घेऊन टाकली.
हां, ट्रायल घेतली होती, भाऊनच दिली होती मला, म्हणून जास्त काय विचारपूस ना केल केला मी आणि डायरेक्ट घेतला मी, कारण की मी ट्रायलमध्ये हे सक्सेसफुल झालेलं आहे.
बर, बरोबर आहे. आ बरोबर. आणि आता तुमच्या आईसाठी पण पाठवत आहे आम्हाला.
हां, मी दिलघाटला माझी मोठे भावाकडे आई राहते, तिथे बी जाऊन तुम्ही त्यांना दाखवा.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघा मंडळी, जबरदस्त रिझल्ट आहे मिनरलचा या ठिकाणी, म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. Thank you.